आदरणीय व्यासपीठ, चतुर श्रोते, व्यासांची लेखणी हातात घेऊन परीक्षण करणारे परीक्षक, मी मनस्वी नलिनी nandkumar isame आपणास विनम्र अभिवादन करून सन्मान स्त्री शक्तीचा या विषयावरती माझे विचार व्यक्त करणार आहे. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. अर्थात जिथे स्त्रियांचा आदर केला जातो तिथे साक्षात देवता वास करतात. तसं पाहिलं तर स्त्रियांचा सन्मान करणारीच आपली संस्कृती. सुभेदारांच्या सुनेला चोळी बांगडी देऊन सन्मानाने परत पाठवणारे छत्रपती शिवाजी महाराज आपले आदर्श आहेत. प्राचीन सूक्तात देखील मातृदेव भव, पितृदेव भव, मातृऋण पितृऋण असा उल्लेख आढळतो. म्हणजेच प्रथम माता मग पिता. इथे देखील स्त्रियांचा सन्मानच केला आहे. स्त्रिया आज सर्व क्षेत्रात उत्तुंग भरारी घेत आहेत. Women is an architect of the society. Gargi, Maitreyi, Jijau Masaheb, Ahilyabai Holkar, Pratibhatai Patil आणि अनाथांची माय सिंधुताई सपकाळ अशा कितीतरी स्त्रिया आपल्यासाठी मानाचा तुराच आहेत. स्त्रिया आज सर्व क्षेत्रात उत्तुंग भरारी घेत आहेत. बऱ्याचदा असे म्हटले जाते का स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून पुढे जात आहे, पण गरज नसताना देखील स्त्रियांची तुलना पुरुषांशी केली जाते. मला इथे एक गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे स्त्री एक त्यागाची, कष्टाची आणि सहनशीलतेची मूर्ती आहे. याचं उदाहरण सांगायचं झालं तर एक पुरुष दोन ते पाच डोल इतक्या वेदना सहन करू शकतो आणि तेच एक स्त्री दहा डोल इतक्या वेदना सहन करू शकते. म्हणजे आणि प्रसूतीच्या वेळीस तर ती नव्वद ते शंभर डोल इतक्या वेदना सहन करते. म्हणजे शरीरातील वीस हाडे एकाच वेळी मोडल्यावर जेवढ्या वेदना होतील ना तेवढ्या वेदना सहन करून ती एक जीव जन्माला घालते. म्हणजे आणि तुलना करण्यासाठी हे उदाहरण पुरेसं आहे असं मला वाटतं. पण आम्हाला स्त्रीचं अस्तित्व आठवते केव्हा? तर आठ मार्च. आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिन. आठ मार्च मला तर बैलपोळ्याचा सणच वाटतो. शेतकरी बैलाला खाऊ पिऊ घालतो आणि दु- सजवतो आणि दुसऱ्या दिवसापासून मर मर कष्ट. तसं झालंय स्त्रीचं. आठ मार्चला शुभेच्छांचा भडीमार आणि बाकी दिवशी तिच्या अस्तित्वाची जाणीवच नाही. हेच का शिकवते आपली संस्कृती? स्त्री म्हणजे उपभोगाची वस्तू नाही हो, किंवा नाही कामासाठी घरात आणून ठेवलेलं रोबोट. तिलाही तिचं अस्तित्व आहे, तिलाही तिचे ध्येय आहे. घेऊ द्या तिला मोकळा श्वास. कर्तृत्ववान स्त्रियांचं आयुष्य इतकं छोटं नाही हो. म्हणतात ना, पुरुषाला त्याचा पगार विचारू नये आणि स्त्रीला तिचं वय विचारू नये, कारण तिचं जगणंच नसते मुळी स्वतःसाठी. ती जगते कायम दुसऱ्यांसाठी, ती जगते समाजासाठी, ती जगते कुटुंबातील प्रत्येकासाठी. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिच्या हाताला खण असतो. अष्टभुजा म्हणून आपण देवीच्या मूर्तीची पूजा करतो, पण ही अष्टभुजा देवी आपल्या घरातच आहे हे सोयीस्कररित्या विसरतो. खरंच आपण कुठल्या समाजात जगतो? सरकार आज स्त्री सबलीकरणासाठी कितीतरी योजना राबवत आहे. सावित्रीबाई दत्तक योजना, महिला मुलींसाठी मोफत शिक्षण, महिलांसाठी आरक्षण आणि बसमध्ये अर्ध तिकीट आणि आत्ताच लॉन्च झालेली माझी लाडकी बहीण योजना. पण खरंच समाज स्त्रियांचा सन्मान करतो का हो? असं असतं ना तर बदलापूर आणि कल्याणसारख्या अत्याचाराच्या बातम्या रोज कानावर पडल्या नसत्या. स्त्रियांचा सन्मान करायला मुलांना त्यांच्या बालपणातूनच, कुटुंबातूनच रुजवा, म्हणजे स्त्रियांचा सन्मान कर हे सांगण्याची गरजच येणार नाही. म्हणतात का एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला पुढे जाऊन देत नाही, पण खरं सांगू, दहा वीस टक्के स्त्रियांच्या वर्तणुकीवरून ऐंशी टक्के स्त्रियांच्या कर्तृत्वावर शंका घेणं समाजाने बंद केलं पाहिजे. माझी इथे जमलेल्या समस्त स्त्री भगिनींना कळकळीची विनंती आहे, सन्मान मागत नका बसू, तर स्वतः स्वतःचा सन्मान करायला शिका. स्वतःची ध्येय ठरवा आणि कसोशीने त्यासाठी प्रयत्न करा आणि याची सुरुवात घरातूनच करा. जाता जाता स्त्रीत्वावर एक कविता आठवली, तिच्या चार ओळी म्हणते आणि माझ्या वाणीला इथेच विराम देते. इतर कोणी लिहू नये, रचणार माझी मीच कहाणी आहे. प्रेमाने काळजाला स्पर्श करेल, गरजेल तर धडकी भरेल अशी माझी वाणी आहे. जर कुणाला वाटत असेल आम्हाला काय जमणार, तर लक्षात ठेवा, मी आहे वादळ, ना थांबेल ना थकेल ना हार मानेल. रचेल इतिहास माझा मीच, मीच माझ्या साम्राज्याची राणी आहे. इतर कोणी लिहू नये, रचणार माझी मीच कहाणी आहे. धन्यवाद.